अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी वार्ता न्यूज MH 20 चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा.
पंचायत समितीसाठी तुम्ही जिल्हा परिषदसाठी उभे आहात, काय सांगा?
आता ही जी येणारी निवडणूक आहे 2026 जिल्हा परिषदची, या जिल्हा परिषदमध्ये आम्ही विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवतो आहे. आणि मी पंचायत समिती सदस्य असताना मी जे गेलेले विकास कामं आहे, जे सर्वसामान्य जो गरीब लोक आहे त्यांना ज्या पंचायत समितीची योजना होत्या त्यांना मग पत्र वाटप असेल, शिलाई मशीन असेल, ज्या मुली 5 किलोमीटर पायी येत्या, ज्या शाळेचा एक नियम आहे की ज्या ठिकाणी की 5 किलोमीटर अंतर असेल तर त्या मुलींचे त्या शाळेचे कागदपत्र घेऊन त्यांना सायकल वाटप असेल, चक्क्या वाटप असेल, असं मी कामं केलेली. आणि दुसरी गोष्ट, जिल्हा परिषदच्या फंडापेक्षा पंचायत समितीचा फंड हा छोटा राहतो. मी काही माझ्या सेसमधून ज्या गावामध्ये रस्ते नव्हते, जिथं मोटरसायकल जाऊ शकत नव्हते, अशा ठिकाणी मी रस्ते केले, शेतरस्ते केले, पानद रस्त्याला मंजुऱ्या घेतल्या, पुलं केलेली. आणि मला ह्या ग्रामपंचायतचाच मी सरपंच असताना माझ्याकडे 15 वर्ष ग्रामपंचायत होती. मी ग्रामपंचायतमध्ये त्या काळामध्ये राष्ट्रीय पेयजलाची योजना वापरल्या, धरणामध्ये विहिरी खणल्या. ज्या वेळेस आम्हाला मी सरपंच असताना निधी नव्हता, गावातून वसुली करायची, तर मी त्या काळामध्ये वसुली करून गावामध्ये धरणामध्ये विहीर खोदली आणि त्या विहिरीचंच आमच्या गावाला पाणी आहे. मग शॉपिंग सेंटर उभारलं. अशा मी ग्रामपंचायतचा मला अनुभव आहे. मी पंचायत समितीचं काम केलेलं आहे. पंचायत समितीची आज जर तुम्ही कन्नडला गेले की आम्ही पंचायत समितीचे सर्व सदस्य आमच्या सर्व एकमतानं आम्ही सर्वाधिक जिल्ह्यामध्ये पंचायत समिती कशी येते ते एक उत्तम उदाहरण कन्नड पंचायत समिती आहे. म्हणून हा अनुभव असल्यामुळे मला लोकांनी एक संधी जर दिली तर माझा ग्रामपंचायतचा अनुभव आहे. मी राजकारणात नौका नाही, त्याच्यामुळे मला जर लोकांनी संधी दिली त्या संधीचं सोनं नक्की करील. आणि मी माझ्याबरोबर घेतलेले जे उमेदवार आहे, आमच्या करणखेड पंचायत समितीला महिला राखीव जनरल सर्वसाधारण जागा आहे आणि ती महिला महिला राखीव असल्यामुळे जे सरपंच होते इथं अय्याज मुल्ला यांनी जर तुम्ही आता करणखेडमध्ये जर गेले, ज्या ठिकाणी पाणी नव्हतं, लोकांना बैलगाडीवर, आज श्रीमंत माणूस बैलगाडीत झोपून त्याची ग्रामीण भागाची परिस्थिती अशी की बैलगाडीत टाकी ठेवली तर कुठून तरी तो पाणी आणतो, पण जो गरीब माणूस आहे त्याला बैलगाडी नाही, काही नाही, हंडाभर वनवन करावं लागत होतं, पाणी जात नव्हतं. आज तुम्ही करणखेडला जर बघितलं तर कमरा इतका ते गड्डे होत होते.
आणि त्यांनी ट्यूबल्यावर बघितलं तर आज घराच्या वर 5 फूट असे नळाला पूर्ण घराला ट्यूबल्यावर एक काम केलेलं आहे. आणि आम्ही विकासाचा त्यांना एक अनुभव आहे. ग्रामपंचायत तुम्ही आता प्रत्यक्षात तुम्ही आलेले आहे, ग्रामपंचायत रोड आहे, हा रोड त्यांनी केलेला आहे. पाणी पुरवठ्याची योजना अपूर्ण होती, त्यांनी पूर्ण काम केलं आहे. आणि सर्व समाजाच्या वस्तीत जर गेले, आम्ही जे फिरतो वाड्या वस्त्यावर जे करणखेडच्या हिंडले, इथं पाबळवाडी आहे, त्या पाबळवाडीमध्ये रोड बघा, तलाववाडीमध्ये बघा, या ग्रुप शिवघाटला रोड बघा. म्हणजे असं विकासाचं ज्या हयाज मुल्ला सरपंच आहे, आज त्यांची मिसेस आमच्याबरोबर पंचायत समिती उभी आहे. विकासाचा त्यांचा एक मॉडेल आहे, असा आम्ही उमेदवार घेतलेला आहे. आणि त्या घाटशंद्र पंचायत समितीत जे शिवसेनेचा कट्टर शिवसैनिक होता, ग्रामपंचायतचा फॉर्म भरत्या वेळेस त्याचा अपघात झाला आणि त्या बैला आम्ही पंचायत समितीला उमेदवारी दिली. आणि आम्हाला ओबीसीला ओबीसी उमेदवार द्यायचा होता. आमच्याकडे काही जाती समीकरण असल्यामुळे आम्हाला तो उमेदवार टाकायचा होता, तो मिळाला नाही नसल्यामुळे आम्ही ओबीसीमध्ये मराठा समाजात टाकला. अशा पद्धतीने तो एक निष्ठावान शिवसैनिकाला आम्ही ते एक उमेदवारी दिली. अशा पद्धतीचा आम्हाला जनतेने जर साथ दिली, आमच्या पंचायत समितीचे उमेदवार जे आहे ते बी त्यांना 15 वर्षाचा ग्रामपंचायतचा अभ्यास आहे, मला 15 वर्ष ग्रामपंचायत चालवलेली आहे आणि प्रशासकीय बाजू आमच्या मजबूत असल्यामुळे, अनुभव असल्यामुळे आम्ही लोकांनी जनतेस सेवा दिली की जिल्हा परिषदच्या निधीतून आम्ही चांगला विकास करू. वाड्या वस्त्यावर अजून बी काही प्रश्न आहे की ज्या लोकांना आज तिथं मौतीला जायचं तर गाडीसुद्धा जाऊ शकत नाही, अशा परिस्थितीमध्ये आम्हाला ते काही प्रलंबित रस्ते, त्या विकासाचं विजन आमच्या पुढे आणि आम्ही विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवतोय. आणि जनतेला माझी विनंती आहे की आम्ही आज सर्वसामान्य लोक आहे, आज सर्वसामान्य लोक आहे. आज आमच्या भागामध्ये ज्यांचं इथं मतदान स्वतःचं नाही, ज्यांचं नातं होतं नाही, ते फक्त पैशाच्या जोरावर. आज मी राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष होतो, मी राष्ट्रवादीचं काम करते वेळेस तळागाळामध्ये आम्ही 90 गावामध्ये प्रत्येक गावात स्वतःच्या पैशांना गाडी जाऊन शाखा ओपन केल्या. पण मला डावलून काही एक मातब्बर पैशावाला इथं आला आणि त्यांनी उमेदवारी मागितलेली आहे आणि तो उमेदवार आहे. आज आम्ही पैशाच्या जोरावर लोक विकत घेण्यासाठी काही उमेदवार इथं आलेली आहे. त्यांचा या मतदारसंघाचं नातं होतं नाही, त्यांच्या रक्ताचं नातं होतं नाही, फक्त पैसे द्यायचे आणि लोकांना विकत घ्यायसाठी आलेले आहे. माझी लोकांना हात जोडून विनंती आहे की आज तुम्हाला 2 रुपये 5 रुपये काय जे मिळतील, आज त्यांना गावामध्ये जर फिरायचं आहे साहेब तर आज त्यांना 20 लोकांना पैसे देऊ लागले 5-5 हजार रुपये आणि ते लोक त्यांना बरोबर फिरावं लागले. आज आमच्याकडे सगळे फुकट कार्यकर्ते, आमचे सर्व म्हणजे सर्वसामान्य लोक आमच्याबरोबर आहे आणि सर्वसामान्य यांच्या पैशाला बरेच विधानसभेला एका उमेदवारानं 18 कोटी खर्च केला होता, पण त्याला लोकांनी हे केलं नाही. आज एक उमेदवार होते हर्षवर्धन दादा, त्यांच्याकडे एजंटला सुद्धा पैसे दिलेले नाही, पण आमच्या या जनतेने त्यांना 68,000 मतं दिलेली आहे. म्हणजे जनता काही इथलची सुज्ञ आहे आणि त्या पैशाच्या भूलथापाला बळी पडणार नाही आणि आमच्या सर्वसामान्य जे लोक आहे, स्थानिक लोक आहे, त्या स्थानिक लोकांनाच मतदान करतील आणि बाहेरचे पार्सल बाहेर पाठवतील. एवढंच मी माझं भाषण संपवतो. आज आमचं निवडणूक चिन्ह जिल्हा परिषदला तुम्हाला एक मतदान करणं आहे आणि नंबर 1चं बटन मशालचं आहे, त्या मशालला मतदान करा अशी हात जोडून विनंती करतो. आणि करणखेड पंचायत समितीचं आमचं मशालचं बटन 2 नंबरला आहे आणि चिन्ह आहे मशाल. आणि घाटशेंद्रा पंचायत समितीला आमची छत्री आहे. काही तांत्रिक अडचणामुळे आमचा पक्षाचा बी फॉर्म जोडला गेला नाही, त्याच्यामुळे त्यांना उमेदवाराला पुरस्कृत घोषित केलेले आहे आणि ते त्या उमेदवाराची छत्री आणि वर नंबर 1चं मशाल हे चिन्ह आमचं सर्वसामान्य लोकांना, शेतकरी लोकांना विनंती करतो की आम्हाला सर्वसामान्य लोक, भूमिपुत्र, आमचे तुमच्या स्थानिक लोकांचे जाण असणारे उमेदवार आहे आणि तुमच्या नक्कीच तुमच्या प्रश्नाचे आमचे उमेदवार आम्ही विजयी झाल्याच्या नंतर नक्कीच तुमच्या अडचणी त्या सोडवू अशी मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो आणि आम्हाला प्रचंड मताने विजय करा अशी मी हात जोडून विनंती करतो.
करंजखेड गटामध्ये जिल्हा परिषदची निवडणूक ही लागलेली आहे. ह्या निवडणुकीमध्ये महत्त्वाचा मुद्दा म्हणजे विकासाचा आहे. आमचे जे उमेदवार आहे जिल्हा परिषदेचे प्रकाशरावजी गाडेकर हे विकासावर ही निवडणूक लढवत आहे. त्यांच्याबरोबर मी स्वतः म्हणजेच माझी मिसेस शमीम बानो ह्यासुद्धा पंचायत समिती गणातून निवडणूक लढवत आहे आणि आमचे दोघांचंही पॅनल एकच आहे. दोघंही मशाल या चिन्हावरती निवडणूक लढवत आहे. विकासासाठी त्यांचा आणि माझा दोघांचाही अनुभव हा दांडगा आहे. त्यांनीही 15 वर्ष ग्रामपंचायतीमध्ये काढले, मीही 15 वर्षापासून या राजकारणामध्ये सक्रिय असून विकास हा कसा करायचा, विकासाचा प्रत्येक क्षेत्रामध्ये, विकासाच्या प्रत्येक तळागाळातील माणसापर्यंत विकास कसा पोहोचवता येईल, त्या दृष्टिकोनातून आमचा विचार आहे आणि आम्ही जास्तीत जास्त विकासावर भर देणार आहे. आणि गावामध्ये आतापर्यंत जो आम्ही विकास केलेला आहे आणि आमच्यावर जो लोक विश्वास करताय त्या विश्वासाच्या माध्यमातून आम्ही ही निवडणूक जिंकणार असा आमचा.
तुम्ही मतदारसंघामध्ये फिरताय आता, तर लोकांचं तुम्हाला कसं कसं?
ह्या मतदारसंघामध्ये जेव्हा आम्ही फिरतोय तर आम्ही जी विकास कामं केलेली आहे त्या माध्यमातून लोकांचा भरघोस असा प्रतिसाद आम्हाला मिळत आहे आणि प्रत्येक तळागाळातील लोकांची हीच इच्छा आहे की आम्ही निवडून यावं.
जनतेला काय आवाहन करणार?
जनतेला एकच आव्हान करणार की जिल्हा परिषद सदस्य म्हणून प्रकाशरावजी गाडेकर यांना निवडून द्यावं आणि पंचायत समिती म्हणून मी माझी पत्नी सौ शमीम बानो यांना निवडून द्यावं, जेणेकरून ह्या सर्कलचाच नव्हे तर प्रत्येक गाव खेड्याचा विकास होईल, एवढंच मी या ठिकाणी प्रत्येकाला आव्हान करतो. आणि विकासाच्या मुद्द्यावरती ही निवडणूक लढवली गेली पाहिजे. ह्या ठिकाणी कितीही कोणी पैशाच्या बळाचा वापर करण्याचा प्रयत्न केला, दिग्गजांनी कितीही मातब्बर लोकांनी या ठिकाणी धनाढ्य धनाढ्य लोक इथं आलेले आहेत, त्यांना सगळ्यांना मी एकच सांगतो की त्यांना जसं पैसा जितक्या प्रमाणात ते वाटतील तितक्याच प्रमाणात त्यांना इथून परत जावं लागेल, एवढंच मी त्यांना आव्हान करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.